ज्या आयडेंटिफाईड होणाऱ्या संघटना आहे त्याचा एक समिती असणार आहे. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा माजी न्यायाधीश अध्यक्ष असणार आहे. या समितीचा संपूर्ण कार्यकक्षा हे ठरवेल की कोणत्या कोणत्या संघटना यामध्ये काम करतात आहे. त्या संघटने, त्या समितीने शिफारस केल्यावरच ठरेल की कुठली संघटना, कशी संघटना. आणि या समितीसमोर माननीय उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा माजी न्यायाधीश यांच्या समितीसमोर जेव्हा आमचे तपास अधिकारी हा प्रस्ताव मांडतील की आम्हाला अशा अशा संघटना आढळत आहेत, या संघटनाची त्या ठिकाणी सुनावणी घेण्यात येणार आहे. आणि त्यामुळे कुठलीही संघटना ही या ठिकाणी या कायद्यामध्ये दोषी ठरताना जे या ठिकाणी नियम केलेले आहेत, म्हणजे जो आपण समिती केलेली आहे त्या समितीच्या माध्यमातून हे दोष ठरवणार आहोत. आणि मला 100% विश्वास आहे की ज्या पद्धतीचं हा कायदा बनवण्याकरता महाराष्ट्र सरकारने, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी आणि आमच्या सरकारने पुढाकार घेतला आहे, तर निश्चितपणे या कायद्याने हा जो नक्सलाईट मुवमेंटकडे जाणारा युवा आणि ज्या संघटना अशा नक्सलाईट मुवमेंटमध्ये नक्सलाईट मुवमेंटला मुजबत करण्याकरता काम करतात त्या संघटनांना मोठा आळा बसेल.
तर तुकडाबंदी संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे राज्यामध्ये. काय निर्णय आहे आणि कशा प्रकारे अंमलबजावणी?
या अधिवेशनापूर्वी या राज्यामध्ये नागरिक क्षेत्र जे आहे म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, PMRDA, NMRDA या भागामध्ये जे नागरिक क्षेत्र तयार झालं, नागरिक क्षेत्रामध्ये लोकांनी प्लॉटिंग केलं आणि प्लॉटिंग करताना 1 गुंठ्याचा प्लॉट केला, 2 गुंठ्याचे प्लॉट केले, पण गुंठेवारीमध्ये काही त्या ठिकाणी जो आपला तुकडेबंदी कायद्यामध्ये काही त्या ठिकाणी सुधारणा करण्याची गरज आहे, काही नोटिफिकेशन काढण्याची गरज आहे, काही त्या ठिकाणी सभागृहातही काही त्या ठिकाणी कायदा आणण्याची गरज आहे. या अधिवेशनामध्ये आम्ही राज्यातल्या जवळपास 2 लक्ष ग्राहक याच्यामध्ये आहे, ज्या ग्राहकांनी प्लॉट घेतले पण त्याच्या रजिस्ट्र्या होत नाही, ज्या ग्राहकांनी प्लॉट घेतले पण रिसेल करता येत नाहीये असे ग्राहक आहे. याचाही एक विचार म्हणजे 2 ते 2.5 लाख लोक याच्यामध्ये फसलेले आहेत. 1 गुंठा तुकडेबंदी झाली तर त्या प्लॉट धारकाला फायदा होऊ शकेल. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेली आहे की या ठिकाणी एक कट ऑफ डेट देऊन, त्या कट ऑफ डेटच्या पूर्वीचे जे काही या ठिकाणी लोकांनी प्लॉट घेतलेले आहेत ते कायदेशीर करण्याकरता आपल्याला हा कायदा आम्ही आणतो आहे. याचा फायदा 2 लक्षाच्या वर नागरिकांना होणार आहे. लवकरच या ठिकाणी तुकडेबंदी कायद्यामध्ये सुधारणा येणार आहे, याचे आम्ही काम करतो आहे. आम्ही आत्ताच या राज्यामध्ये 1 डिस्ट्रिक्ट 1 रजिस्ट्रेशन केलेलं आहे. एका जिल्ह्यातल्या कुठल्याही भागातली रजिस्ट्री नोंदणी कुठल्याही कार्यालयात जाऊन करता येतं, त्या त्या तालुक्यात जायची गरज नाही, कुठल्याही तालुक्यातनं कुठली नोंदणी करता येतं. त्यामुळं तेही एक महत्वाचं आहे. आणि आत्ता राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर तुकडेबंदी कायदा जो 1 गुंठे आम्ही करणार आहे, याचाही मोठा फायदा री रजिस्टर जे डॉक्युमेंट व्हायचे आहेत त्यांना आणि 1000 फुटाचा ज्यांनी प्लॉट घेतला शहरी भागात तो कायदेशीर करण्याकरता आम्ही या ठिकाणी महसूल खात्यामध्ये ही सुधारणा करतो आहे.
उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्र द्रोही जे सरकार आहे, ते हिंदी भाषा लादत आहे. आमचा हिंदी भाषेला विरोध नाही, फक्त जी सक्ती आहे तिला विरोध आहे. नेमकं त्यांच्या भूमिकेकडे कसं बघता?
उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. उद्धव ठाकरेंना मताचं राजकारण करायचं आहे. माननीय मुख्यमंत्री आणि आमच्या सरकारने स्पष्ट केलं आहे की मराठी भाषा आमची कंपल्सरी भाषा आहे, मराठी भाषाच आमची अभिजित भाषा आहे, अभिजित दत्ता दर्जा दिलेली भाषा आहे, मराठी भाषाच आमचा विद्यार्थी हा कंपल्सरी आहे, ही हिंदी ऑप्शनल आहे. आपणही पाचव्या वर्गात जेव्हा शिकलो तेव्हा आपण त्या ठिकाणी हिंदी भाषा शिकायचो, कारण आता तीन भाषा प्रत्येकाला आली पाहिजे. जगात देशात फिरताना, जगात फिरताना, देशात फिरताना, देशाच्या इतर राज्यात जाताना, जगामध्ये जर विदेशात गेलो आपण तर इंग्रजी भाषा आपल्याला आली पाहिजे, देशात फिरताना हिंदी भाषा आली पाहिजे, महाराष्ट्रात फिरताना मराठी भाषा आपली असलीच पाहिजे. तर मराठी ही कंपल्सरी आहे, हिंदी भाषा इंग्रजी भाषा ही ऑप्शनल भाषा आहे. त्यामुळं हे जे कन्फ्युजन तयार करताय मराठी समाजाच्या मतामध्ये किंवा मराठी नागरिकामध्ये, हे केवळ मताच्या राजकारणात केलेलं ढोंग आहे, मताच्या राजकारणाकरता केलेला सोंगाडा धंदा आहे असं मला वाटतं.
दोन्ही ठाकरे
राज ठाकरे सुद्धा आंदोलनावरती ठाम आहेत. आजही तिथे गेले होते, चर्चा फिसकटली आणि ते 6 तारखेला आंदोलन करणार आहेत. उद्धव ठाकरे पण करतात आणि राज ठाकरे पण.
उद्धव ठाकरे सुद्धा आंदोलन.
नाही, मला वाटतं की भांडवल होते. राजसाहेबांचा मी आदर करतो, उद्धव साहेबांचाही त्या ठिकाणी आदर करतो, पण राजकीय भांडवल नको. जे सरकारने केलंच नाही आहे, मग वारंवार सरकार सांगताय की ऑप्शनल आहे. सरकारचं उद्दिष्ट उद्देश क्लिअर आहे, सरकार चर्चा करायला तयार आहे समोरून. आमचे शिक्षण मंत्री जात आहे, माननीय मुख्यमंत्री वारंवार स्पष्ट करतायत की बाबा मराठी भाषा जी कंपल्सरी आहे ती मॅन्डेटरी आहे, तीच मराठी भाषेतच आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. पण हिंदी भाषा ऑप्शनल आहे, इंग्रजी भाषा ऑप्शनल आहे, या भाषा ऑप्शनलच नाही. मला वाटतं की सर्वांना कळतं देश राज्यातल्या लोकांना. आणि का तीन भाषा पोरांना येऊ नये, आली पाहिजे भाषा. समजा उद्या या राज्यातल्या कुठल्याही युपीमध्ये गेले, बिहारमध्ये गेले, हिंदी बोलावं लागलं. या देशात फिरताना कुठे त्या ठिकाणी आपला मुलगा जातो, त्या ठिकाणी हिंदी भाषा बोलता येतं. जगात फिरायला गेलं तर इंग्रजी भाषा आली पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा, याचा अर्थ असा नाही आहे मराठी माणसाकरता मराठी भाषा, महाराष्ट्राकरता मराठी भाषा, आमच्याकरता तुमच्याकरता मराठी भाषाच मॅन्डेटरी कंपल्सरी आहे. हिंदी ही ऑप्शनल आहे, ऑप्शनल आहे, ऑप्शनल आहे.
पण सर, शिक्षण मंत्र्यांनी स्वतः राज ठाकरेंची भेट घेतली होती, तरीही राज ठाकरे म्हणतात की शिक्षण मंत्र्यांकडून समाधानकारक उत्तरं मिळालेली नाहीये.
तर पण शिक्षण विभाग आजही शिक्षण विभाग
आता नेमकं मग कोण राज ठाकरेंसोबत चर्चा करेल? कारण 6 जुलैला आता ते थेट मोर्चा काढताय, साहित्यिकांना, कलाकारांना आवाहन केलं त्यांनी, कुठलाही झेंडा न घेता हा मोर्चा काढण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
आणि साहेब, शालेय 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 शिक्षण विभागाचे मंत्री इतर राजकीय नेत्यांचा किंवा ज्यांना याबाबत काही गैरसमज असा तुमचा दावा आहे त्यांना जाऊन भेटणार आहे.
नाही, मला एकच सांगायचं आहे की मोर्चा काढण्याचा, म्हणणं मांडण्याचा अधिकार हा सर्वांनाच आहे. राजसाहेबही त्या ठिकाणी जेव्हा त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री चर्चा करतील किंवा मला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आताच आपल्याला सांगितलं आहे, मला वाटतं की ज्यांना ज्यांना कन्फ्युजन्स आहे त्यांना त्यांची सर्वांची चर्चा केली पाहिजे. चर्चेकरता दारं उघडे असले पाहिजे. माननीय शिक्षण मंत्री जेव्हा स्वतः पहल करतात आहे तेव्हा त्यांनी सर्वांनाच आव्हान केलेलं आहे की शिक्षण मंत्री कुणाशी चर्चा करेल, कोणती चर्चा करेल, कुठल्याही डायसवर चर्चा करेल, हे माननीय दादा भुसेंनी सांगितलंच आहे. म्हणजे दादा भुसे स्वतः त्या ठिकाणी राजसाहेबाकडे त्या ठिकाणी गेले आहे. तर मला असं वाटतं की थोडं याच्यामध्ये कन्फ्युजन किंवा मताच्या राजकारणाचा विचार न करता जे वस्तुस्थिती आहे, म्हणजे तुम्ही समाजामध्ये कन्फ्युजन करून पुन्हा एकदा नवीन नरेटिव्ह सेट करून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करताय का, हे बघावं लागेल. जर वारंवार आम्ही सांगतोय की मराठी भाषा, मराठी भाषा, मराठी भाषाच आमची भाषा आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलाय आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलं आहे ऑप्शनल भाषा असल्या पाहिजे का तर असल्या पाहिजे, हे साऱ्या जनतेला कळतं. त्यामुळे मला वाटतं आता काही कन्फ्युजन ठेवू नये. माननीय राजसाहेब किंवा माननीय अजून उद्धवजी असतील त्यांनी गरज पडली तर सरकारची माननीय मुख्यमंत्री चर्चा करतील.
सर, बरोबर, बबनराव लोणीकर यांनी ज्या प्रकारे भूतकाळाच्या संदर्भात वक्तव्य केलं याच्याकडे काय?
नाही, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे, मी स्पष्ट करतो. पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला, कुठल्याही नेत्यांना, कुठल्याही आमदारांना, कुठल्याही खासदारांना, जनप्रतिनिधींना बबनराव लोणीकरजी ज्या पद्धतीने बोलले त्या पद्धतीने बोलायचा अधिकार नाही. जे मी ऐकलेलं आहे, जे मी ते क्लिप बघितलेली आहे, त्यावर मला असं वाटतं आम्ही जनतेचे सेवक आहे, आम्ही पब्लिक सर्वंट आहे, आम्ही जनतेचे मालक नाही, पब्लिक सर्वंट आहे. आम्ही जेव्हा जनतेचे मतं घेतो तेव्हा मतं घेताना पब्लिक सर्वंट म्हणतो आम्ही. आणि त्यामुळे पब्लिक सर्वंटनी कधीही अशा भाषा किंवा असे भाषणं करू नये. मी बबनराव लोणीकरजीला बोलणार आहे, यानंतर अशा पद्धतीचं कुठलंही स्टेटमेंट त्यांनी करू नये.
साहेब, पुण्यामध्ये एका भाजपाच्या कार्यकर्त्यांनी पुण्याच्या केला, पार्टीकडे कारवाई केलेली आहे, पण आता त्याच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तरी कारवाई होत नाही, भाजप होत नाही, असं आता विरोधकांचा आरोप आहे.
पुण्यामध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये मी स्वतः 2 दिवस लक्ष दिलं आहे. आमच्या प्रमोद कोंढरे जे भाजपाचे पदाधिकारी होते त्यांनी राजीनामा दिला आहे, तातडीने राजीनामा दिला. त्यांनी हे स्पष्ट केलं आहे की जो माझ्यावर आरोप लागला आहे त्या आरोपाला जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत मी भाजपाचा पदाधिकारी होणार नाही. पण त्यांनी काही पोलिसांकडे सबमिशन केले आहे, जे काही त्या ठिकाणी परिस्थिती होती आणि आमच्या त्या PI ताईंनी जे त्या ठिकाणी पोलिसांकडे तक्रार आहे, मला वाटतं एकदा सर्वच सत्य समोर येईल आणि जे सत्य असेल त्यावर कारवाई होईल. महाराष्ट्र में हमारे सभी के लिए बहुत जो अत्यावश्यक बिल था, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा, जो कायदा हम लाने वाले हैं, उस कायदे के लिए माननीय मुख्यमंत्री जी ने सभागृह में एक क्या क्या सुधारना होनी चाहिए, क्या क्या आकलन होना चाहिए, इसके लिए एक समिति मेरी अध्यक्षता में बनाई थी. इस समिति में हमारे शरद पवार जी के गट के जो नेता है जयंत पाटिल जी, हमारे विधानसभा के सदस्य विजय वडेट्टीवार जी, हमारे विधानसभा के सदस्य विधानसभा गृह के नाना पटोले जी, शशिकांत शिंदे जी, जितेंद्र आव्हाड जी, सतेज बंटी पाटिल जी, हमारे वहां पर भारतीय जनता पार्टी शिवसेना के सारे विधायक, एक 25 नजीक नजीक सारे विधायकों ने इस समिति में काम किया. और मुझे इस बात का आनंद है कि हमारे सारे वरिष्ठ अधिकारी, डीजीपी, हमारे एसीएस होम, हमारे वहाँ के इस विषय में काम करने वाले संदीप पाटिल जी और हमारे दोरजे जी, ये सारे लोगों ने इस पे काम किया. एक तरफ विधिमंडल ने काम किया, एक तरफ लॉ एंड जुडिशरी ने काम किया, एक तरफ पुलिस प्रशासन ने काम किया, एक तरफ सरकार ने काम किया. और जिस प्रकार से ये जो विधेयक आया है, ये जो कायदा हम लाना चाहते हैं, ये कायदा या जो कायदा है कि जो हमारे यहाँ जो एक नक्सलाइट मूवमेंट को, हमारे महाराष्ट्र में नक्सलाइट मूवमेंट के तरफ युवाओं को आकर्षित करवाना, नक्सलाइट मूवमेंट को साथ देने के लिए उनको प्रोत्साहन देना, नक्सलाइट मूवमेंट देश में बढ़ना चाहिए, राज्य में बढ़ना चाहिए करके ऐसी संगठना इस महाराष्ट्र में आइडेंटिफाई की है, हुई है, जो समिति के सामने जाएगी। एक हमने इसके लिए बीच में मुख्य न्यायाधीश, ये उच्च न्यायालय के न्यायाधीश या रिटायर्ड न्यायाधीश की समिति बनाई है। उनके सामने ये संगठन के नाम जाएंगे, तपास जाएगा, वो डिक्लेयर करेंगे कौन संगठन क्या प्रकार का कार्य कर रहा है। अगर वो उसमें आरोपी होता है, इस मुख्य न्याय जो हाईकोर्ट के न्यायाधीश है, उस समिति के सामने अगर ये संगठन का खुलासा हो जाता है कि ये संगठन नक्सलाइट मूवमेंट को साथ दे रहा है, महाराष्ट्र के युवाओं को बिगाड़ रहा है, उस संगठन को ऊपर कार्रवाई करने के लिए एक कायदा महाराष्ट्र में जरूरी था। जो ये नक्सलाइट मूवमेंट को साथ देने वाली संगठनाएं हैं, इनको कार्रवाई होनी चाहिए, उनको कड़ी कार्रवाई होनी चाहिए। इसलिए कायदे को हम इस सरकार इस अधिवेशन में लाने वाली है। ये कायदा आज पूरी तरह से जो हमारी सूचनाएं हैं, ये सूचनाएं जो आई थी महाराष्ट्र से, हमने पब्लिक डोमेन में इस कायदे को दिया था, कायदे का प्रारूप दिया था। 12,000 के ऊपर सजेशन इस कायदे को पब्लिक से आए हैं। हमारे सारे विधायकों ने, समिति के मेंबर ने अच्छी अच्छी सुधारणाएं इसमें की है, अमेंडमेंट की है और ये आज फाइनल होकर हमने सरकार को भेज दिया है। निश्चित रूप से आने वाले जो सेशन में ये बिल आएगा और महाराष्ट्र में ऐसा एक कायदा, जो अनेक राज्यों में ये कायदा है, वो कायदा महाराष्ट्र में आने के बाद हमारे युवाओं को बिगाड़ने वाली संगठना है, ये इनको एक लगाम, एक बड़ी कार्रवाई इनके ऊपर होगी होने वाला है, उसको रोकने के लिए एक बहुत बड़ा सपोर्ट इस कायदे से मिलेगा।
सर, आज राज ठाकरे और दादा भुसे की मुलाकात हुई. मुलाकात के दौरान राज ठाकरे का निराकरण नहीं हुआ है. राज ठाकरे का कहना है कि आ रहा है 6 तारीख को प्रोटेस्ट करेंगे.
देखिए, माननीय राज साहब जी और माननीय सभी संगठन के लोग जो इस विषय को विरोध कर रहे हैं, माननीय मुख्यमंत्री जी ने और सरकार के बार बार सभी ने, और मैं भी आपको बहुत स्पष्टता से कहता हूं कि मराठी भाषा ही इस महाराष्ट्र के लिए कंपलसरी है। हमारे प्रधानमंत्री मोदी जी ने मराठी भाषा को अभिजात दर्जा दिया है। हमारे मराठी भाषा को मजबूती देने का काम माननीय प्रधानमंत्री, हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने दिया है। तो मुझे लगता है कि ये जो कंफ्यूजन तैयार हो रहा है, मराठी भाषा ही हमारी भाषा है, हिंदी भाषा, इंग्रजी भाषा ये ऑप्शनल भाषा है। किसी भी बच्चे को तीन लैंग्वेज आनी चाहिए। ये हर घर में ही रहता है कि देश में कहीं बाहर बच्चा जाए तो हिंदी में बोले, विदेश में जाए तो अंग्रेजी में बोले, और महाराष्ट्र में और देश में मराठी बोलने के लिए तो मैंडेटरी है, हम बोलेंगे ही हमारी भाषा।